आमुची निश्चिंती नाही देखील ते मिळे. आवाज फारच सुंदर गायलं. तुम्हाला सांगू का, आता आपण एकाच जिल्ह्यातले, पाठवता थोडा पण इकडचं आहे ना असं दांड,
हम्म, दांड आहे.
आवाज बी दांड येत माणसंही
मग ते आपलंच
चांगली गोष्ट आहे. म्हणून असे दांड आवाजात असे, आणि खरं तसंच पाहिजे हो, आवाज असा वजनात पाहिजे. आणि माणसाचे बघा ना महाराजांनी कसं असं वजनात गायलं बरं. म्हणून तुझी या संगती झाली आमुची निश्चिंती, तुझ्या संगतीत आलो आणि आम्ही निश्चिंत झालो. कोण म्हणतात? गोपाळ. संगती फार महत्वाची बरं. सुसंगती, कुसंगती आणि विसंगती, तीन वाक्य आहेत. शाळेमध्ये पहिलीपासून आम्हाला स्वीचार आहे, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. नेहमी जीवनामध्ये सुसंगत असावा. सुसंगत, संगतीवर मानवी जीवन अवलंबून आहे बरं. चुकीच्या संगतीत गेलात की आयुष्याची बरबादीच झाली. पण जीवनामध्ये चांगल्याची संगती करा आणि जीवन जगताना तुमचा सल्लागार चांगला पाहिजे तर जीवन चांगलं घडतं, नाही तर बरबाद होतं. दुर्योधनाच्या आयुष्यामध्ये सल्लागार शकुनी लागला, मग अख्खं महाभारताचं वाटुळं झालं. वाटुळं. चुकीचं ऐकलं, चुकीच्या सानिध्यात गेले. कायम निगेटिव्ह विचाराचे माणसं जर बरोबर असतील ना तर नेहमी निगेटिव्हच विचार येतात. म्हणून दहा निगेटिव्ह विचाराचे मित्र करण्यापेक्षा एकच मित्र करा, पण पॉझिटिव्ह विचाराचा करा. काय करता, अशी चुकीची लोक बरोबर नकोच आहेत.
उधार उधार
म्हणून चुकीचं म्हणून चुकीचं पतन उद्धार संघाचा महिमा त्याजावे अधमा संत सेवी. जीवनाचं पतन होतंय आणि उद्धार होतो संगतीचा परिणाम आहे. मला सांगा, अर्जुन अर्जुनाने संगती केली श्रीकृष्णाची. श्रीकृष्ण होते सल्लागार अर्जुनाला. पाचच पांडव होते, एका जीवाचे होते, सल्लागार योग्य होता म्हणून विजय झाला. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीर विजयो भूतिर ध्रुवा नीतिर मतीर मम. ज्या ठिकाणी योगेश्वर कृष्ण त्याच ठिकाणी विजय. म्हणून चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. चुकीचं ऐकलं ना, तुम्हाला सांगू का, चुकीचं ज्ञान डोक्यात टाकू नका आणि चुकीचं अन्न पोटात टाकू नका, दोन्ही खराब होणार नाही. ज्याचं दोन्ही चांगलं ना तो जीवनात सक्सेसफुल. म्हणून या माइंडमध्ये चुकीचं नाही गेलं पाहिजे. तुम्ही बघा, कधी कधी चुकीच्या बातम्या वाचल्या, सकाळी सकाळी चुकीचं टेन्शन झालं की दिवस माणसाचा डिस्टर्ब जातो. आणि कधी कधी माणसाला वाटतं आयुष्यात चुकीच्या माणसाची भेट होऊ नये, पण सगळ्यात पहिला तोच रामराम करतो येऊन.
आणि कधी कधी माणसाला जीवनात पनवतीच लागते सकाळी सकाळी. काहीच्या आयुष्यात सकाळची पनवती आणि काहीच्या आयुष्यात जीवनाची पनवती लागली. बरोबर आहे का? चुकीची माणसं संगतीत आले की बरबादीच आहे. कैकईचं रामावर खूप प्रेम होतं, कौशल्येपेक्षा जास्त प्रेम होतं. महाराणी होती कैकई, पण कोणाचं ऐकलं? मंथरेच. सल्लागार चुकीचा होता. अख्ख्या रामराज्याचं वाटोळं झालं. जर रामाच राज्याचं एका चुकीच्या निर्णयामुळे वाटोळं होत असेल तर आपल्या घरादाराचं आणि बाहेरचं एक चुकीचा माणूस संगतीत असेल तर अख्खं वाटोळं झाल्याशिवाय राहत नाही. हे डोक्यात घ्या. म्हणून पन्नास टक्के तुकाराम महाराजाचे अभंग संगतीवर अवलंबून आहेत. संगतच चांगलीची पाहिजे महाराज.
ओढाळाच्या संगे सात्विक नासाले, क्षण एक नारेली समागमे, क्षण एक नारेली समागमे, क्षण एक नारेली समागमे.
ओढाळाच्या संगे सात्विक.